राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभरातील अत्यंत महत्त्वाच्या झटपट ठळक बातम्या शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचे अपडेट आहे. फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर सबस्क्राईब देखील नक्की करा. रक्षाबंधनापूर्वी नऊ कोटी सत्तर लाख शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा होणार वीस हजार पाचशे कोटी रुपये. पीएम किसान योजनेचा विसावा हप्ता वाटप सुरू. नमो शेतकरी योजनेचा हप्ता कधी मिळणार पुढे पाहूया. किसान संपदा योजनेसाठी आता सहा हजार पाचशे वीस कोटींचे बजेट. शेतकऱ्यांसाठी मोदी सरकारच्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये मोठा निर्णय. शेतकऱ्यांना देखील मिळणार चांगलाच दिलासा. शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी. राज्य सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा निर्णय जाहीर झाला असून आता राज्य सरकारने जाहीर केलेल्या निर्णयानुसार थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती डीबीटी अंतर्गत रक्कम जमा करण्याचे काम सुरू झाले असल्यामुळे आता नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना चांगलाच दिलासा मिळणार आहे. त्याचबरोबर नुकसान भरपाईसाठी पात्र असलेल्या जिल्ह्यांची नावे देखील या ठिकाणी जाहीर झाले असून आता कोणकोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम जमा केली जाणार आहे, सविस्तर पात्र जिल्ह्यांची नावे देखील आपण पुढे पाहणार आहोत. त्यासाठी फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. राज्य सरकारच्या माध्यमातून आता शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा निर्णय हा जाहीर करण्यामध्ये आला आहे. ई पीक पाहणीचे मोबाईल ॲप अपडेट झाले. खरीप पीक पाहणीला सुरुवात. पीक विमा तसेच नुकसान भरपाईच्या लाभासाठी शेतकऱ्यांना आता पीक पाहणी करण्याचे आवाहन केले जात आहे. ई पीक पाहणीला सुरुवात झाली असून शेतकऱ्यांनी पीक पाहणी करावी. विदर्भात काही ठिकाणी पावसाचा अंदाज. राज्यातील बहुतांशी भागामध्ये पावसाचा जोर कमी राहण्याची शक्यता पाहायला मिळत आहे. सध्या तरी आता विदर्भामध्ये पावसाची शक्यता असून इतर भागांमध्ये पावसाची शक्यता कमीच आहे. राज्यावर नऊ लाख बत्तीस हजार कोटींचे कर्ज, आर्थिक कोंडी फुटणार. महायुती सरकारने विधानसभा निवडणुकीपूर्वी अनेक योजनांची घोषणा केल्याचा परिणाम. पीक विम्याला पाठ चार पटीने घटली शेतकऱ्यांची संख्या. एक रुपयामध्ये विम्याची योजना बंद असल्यामुळे शेतकऱ्यांची सरकारवरती नाराजी पाहायला मिळत आहे. सध्या तरी योजनेमध्ये सहभागी होण्याचे आव्हान. हुमणी अळीमुळे तेवीस गावांमधील चौदा हजार हेक्टरवरील पिकांचे नुकसान. कृषी विभागाचा वरिष्ठांना अहवाल सादर. सोयगाव तालुक्यातील चित्र. शेतकऱ्यांना एक वर्षाची संपूर्ण कर्जमाफी, मुख्यमंत्र्यांची ग्वाही. नानासाहेब जावळे पाटील यांच्या शिष्टमंडळाला मुख्यमंत्र्यांचे आश्वासन. बहात्तर कृषी केंद्राचे परवाने रद्द तर त्र्याण्णव केले निलंबित. बुलढाणा जिल्ह्यातील चित्र. कृषी विभागाकडून तपासणी सुरू. ऑगस्ट महिन्यामध्ये कमजोर, सप्टेंबरमध्ये पावसाचा जोर वाढणार. हवामान खात्याचा अंदाज पाहायला मिळत आहे. मात्र ऑगस्टमध्ये पावसाची शक्यता कमी.
पीक विमा योजनेची मुदत वाढली. पंधरा ऑगस्टपर्यंत शेतकऱ्यांना पीक विमा योजनेमध्ये सहभागी होता येणार असल्यामुळे राज्य सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांना पीक विमा योजनेमध्ये सहभागी होण्याचे आवाहन केले जात आहे. शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी लक्षपूर्वक पाहत चला. राज्य सरकारच्या माध्यमातून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा निर्णय जाहीर झाला असून आता थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम जमा करण्याचे काम सुरू झाले आहे. यामध्ये आता छत्रपती संभाजीनगर विभागातील सदुसष्ट हजार चारशे बासष्ट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती तब्बल एकोणसाठ कोटी अठ्ठ्याण्णव लाख रुपयांचा निधी हा जमा केला जाणार असल्यामुळे आता छत्रपती संभाजीनगर विभागातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना चांगलाच दिलासा मिळणार आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, अजून बऱ्याच जिल्ह्यांचे आणि विभागांचे अपडेट आपण पुढे पाहणार आहोत, त्यासाठी फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला आणि तुमचा तालुका आणि जिल्हा देखील कोणता आहे कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. सध्या तरी आता छत्रपती संभाजीनगर विभागातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम जमा होण्यास सुरुवात. कोकाटेंना क्रीडा तर भरणे यांच्याकडे कृषी खातं, माणिकरावांना शनिदेव पावला, मंत्रिपद बचावले. पावसाळी अधिवेशनाच्या वेळी सभागृहामध्ये मोबाईलवर पत्त्यांचा रमी गेम खेळणारे कृषिमंत्री माणिकराव कोकाटे यांना त्यांच्या मंत्रिपदावरून आता काढून त्यांना क्रीडा मंत्रिपद देण्यामध्ये आले आहे. तर भरणे यांच्याकडे आता कृषी खातं या ठिकाणी देण्यामध्ये आले असल्याची माहिती समोर येत आहे. सरकारी नोकरीमध्ये असलेल्या लाडक्या बहिणींवर होणार आता कारवाई. लाडक्या बहिणींचा लाभ पुरुषांनी घेतल्याचे उघड झाल्यानंतर आता सरकारी नोकरीमध्ये असलेल्या महिलांनी देखील या ठिकाणी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतला असल्याचे आपल्याला पाहायला मिळत आहे. अशा महिलांवरती आता कारवाई करण्यामध्ये येणार असल्याची मंत्री आदित्य तटकरे यांची माहिती. हिरव्या मिरचीने आणले शेतकऱ्यांच्या डोळ्यात पाणी, अपेक्षित दर मिळेना. मिरची पिकावर अज्ञात रोगाचा प्रादुर्भाव, औषध फवारणी करावी लागत असल्यामुळे आता खर्च देखील वाढला असल्यामुळे शेतकरी संकटात. हिंगोली बाजार मार्केट यार्डामध्ये दोन हजार क्विंटल हळदीची आवक, भाववाढीची पाच महिन्यांपासूनच शेतकऱ्यांना प्रतीक्षा, मात्र शेतकऱ्यांच्या पदरी निराशा, शेतकरी हतबल. शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी लक्षपूर्वक पाहत चला. राज्य सरकारने जाहीर केलेल्या निर्णयानुसार आता काही शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती आठ हजार रुपये, काही शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती सतरा हजार रुपये, तर काही शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती बावीस हजार रुपये अशा प्रकारे आता रक्कम जमा करण्याचे काम सुरू झाले असल्यामुळे आता नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना चांगलाच दिलासा मिळत असल्याचे पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर आता पुणे विभागातील एक लाख सात हजार शेतकऱ्यांसाठी या ठिकाणी राज्य सरकारने एक्क्याऐंशी कोटी सत्तावीस लाख रुपयांचा निधी हा मंजूर केला असून हा निधी आता पुणे विभागातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा केला जाणार असल्यामुळे आता शेतकऱ्यांना चांगलाच दिलासा मिळणार आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, अजून बऱ्याच जिल्ह्यांचे आणि तालुक्यांचे देखील अपडेट आपण पुढे पाहणार आहोत, त्यासाठी फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. सध्या तरी आता पुणे विभागातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम ही जमा केली जाणार आहे. तब्बल एक्क्याऐंशी कोटी रुपयांचा निधी आता वाटप केला जाणार आहे.
चाळीस हजार शेतकऱ्यांना तीन महिन्यांच्या प्रतीक्षेनंतर मिळाला दिलासा. बोनससाठी सत्तर कोटी रुपयांचा निधी प्राप्त, आजपासून होणार खात्यावरती जमा. सध्या तरी आता यामध्ये गोंदिया जिल्ह्याचा समावेश पाहायला मिळत आहे. अजून बऱ्याच जिल्ह्यांचे अपडेट पुढे पाहूयात. सध्या तरी आता गोंदिया जिल्ह्यातील शेतकऱ्यांना वाटप सुरू. पीक विमा संरक्षित क्षेत्रामध्ये मोठी घट, अडीच लाख शेतकरी योजनेबाहेर, वाढीव हप्त्याचा फटका, विम्याकडे शेतकऱ्यांची पाठ. लातूर जिल्ह्यातील चित्र, पीक विमा भरण्यासाठी मोजावी लागत आहे रक्कम, शेतकऱ्यांची नाराजी. खासदार भगरे यांनी संसदेमध्ये मांडल्या शेतकऱ्यांच्या व्यथा. कांदा आणि द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांच्या व्यथा सभागृहासमोर मांडत प्रश्न सोडवण्याची या ठिकाणी मागणी करण्यामध्ये येत असल्याचे पाहायला मिळाले. शेतकऱ्याचा मुलगा ते कृषीमंत्री दत्तात्रय भरणे यांचा प्रवास सध्या जर पाहायला गेला तर राज्याच्या राजकारणामध्ये मागच्या काही महिन्यामध्ये मावळते कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांच्या वक्तव्यांनी आणि कृत्यांनी राळ ओढून दिली होती. यामुळे आता राज्य सरकारला टीकेचा सामना करावा लागत होता. त्यातच आता कृषीमंत्रीपद हे आता माणिकराव कोकाटे यांचे काढून आता दत्तात्रय भरणे यांना देण्यामध्ये येत असल्याची माहिती समोर येत आहे. आता दत्तात्रय भरणे हे राज्याचे कृषीमंत्री. कृषीमंत्री पदाची सर्वात पहिली ऑफर अजित पवार यांनी मला दिली, छगन भुजबळ यांची माहिती पाहायला मिळत आहे. कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांचे आता कृषीमंत्रीपद या ठिकाणी काढण्यामध्ये आले असून माणिकराव कोकाटे यांना आता क्रीडामंत्री करण्यामध्ये आले असून दत्तात्रय भरणे यांना कृषीमंत्री करण्यामध्ये आले असले तरी पहिली ऑफर मला दिली असल्याची माहिती छगन भुजबळ यांनी दिली आहे. शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी. नाशिक विभागातील एक लाख पाच हजार शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पंच्याऐंशी कोटी सदुसष्ट लाख रुपयांचा निधी आता जमा केला जाणार असल्यामुळे आता नाशिक विभागातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना देखील चांगलाच दिलासा मिळणार आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, तुम्ही कोणत्या विभागामध्ये राहत आहात, तुमच्या विभागाचे देखील नाव कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. सध्या तरी आता नाशिक विभागातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची आणि दिलासा देणारी बातमी या ठिकाणी समोर आली आहे. नाशिक विभागातील एक लाख पाच हजार शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती तब्बल पंच्याऐंशी कोटी रुपयांचा निधी आता जमा केला जाणार असल्यामुळे नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. शेतकऱ्यांना देखील या ठिकाणी नुकसान भरपाईची प्रतीक्षा असल्याचे आपल्याला पाहायला मिळत होते. अखेर आता शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपली. केळीचे दर व्यापाऱ्यांनी पाडले. खानदेशामध्ये जाहीरपेक्षा कमी दरामध्ये खरेदीचा प्रहार. खानदेशामध्ये केळी दरामध्ये मागील काही दिवसांमध्ये घट झाली आहे. व्यापाऱ्यांनी एक करून दर पाडले असल्याचे चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे. एक हजार तीनशे ते एक हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल या दरामध्ये केळीची खरेदी केली जात आहे. मागणी कमी व इतर फळांची बाजारामध्ये आवक वाढल्याचे देखील या ठिकाणी कारण आपल्याला पाहायला मिळत आहे. उद्दिष्टापूर्वीच नाफेडची कांदा खरेदी बंद. तीन लाख टनापैकी केवळ दीड लाख मेट्रिक टन कांदा खरेदी. शेतकऱ्यांची नाराजी सध्या पाहायला मिळत आहे. उद्दिष्टापूर्वीच नाफेडची कांदा खरेदी बंद झाली असल्यामुळे आता कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी संताप व्यक्त केला असल्याचे चित्र.
शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी. शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पैसे जमा करण्याचे काम सुरू झाले. देशभरातील साधारणतः नऊ कोटी सत्तर लाख शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम जमा केली जात असल्यामुळे आता शेतकऱ्यांना चांगलाच दिलासा मिळत आहे. तब्बल वीस हजार पाचशे कोटी रुपयांचा निधी हा थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा होत असल्यामुळे आता शेतकऱ्यांना चांगलाच दिलासा मिळत असल्याचे पाहायला मिळत आहे. पीएम किसान योजनेच्या विसाव्या हप्त्याचे पैसे थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्याचे काम आपल्याला पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर आता नमो शेतकरी योजनेचा देखील सातवा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती लवकरच जमा केला जाणार असल्यामुळे आता राज्यातील शेतकऱ्यांना चांगलाच दिलासा मिळणार आहे. सध्या तरी आता विसावा हप्ता वाटप सुरू झाला आहे. मागणी असूनही केळीच्या भावामध्ये मोठी घसरण, शेतकऱ्यांमध्ये नाराजी. सध्या जर पाहायला गेलं तर आता केळीला कमाल भाव प्रति क्विंटल एक हजार सातशे रुपये तर किमान बाजारभाव सध्या एक हजार चारशे रुपयापर्यंत आहे. पावसाची कृपादृष्टी, पिकांना संजीवनी, शेती कामांना वेग, मजुरांच्या हातांना काम. सध्या जर पाहायला गेलं तर गेल्या आठवड्यामध्ये दोन ते तीन दिवस सलग पाऊस झाला असल्यामुळे या ठिकाणी आता पिकांना चांगलाच दिलासा मिळत असल्याचे पाहायला मिळत आहे. शेतकरी वर्ग सुखावला. बेशिस्त वर्तन खपवून घेणार नाही फडणवीस. बेशिस्त वर्तन खपवून घेणार नाही फडणवीस फडणवीसांचा मंत्र्यांचा सज्जड दम सध्या पाहायला मिळत आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आता मंत्र्यांना कडक इशारा दिला असून आता मंत्र्यांची बेशिस्त खपवून घेणार नाही असा कडक इशारा देखील या ठिकाणी दिला असल्याचे आपल्याला पाहायला मिळत आहे. बेशिस्तपणा केल्यानंतर मंत्र्यांवरती कारवाई होणार. महत्त्वाची बातमी, उर्वरित धान बोनस आला, धान उत्पादक शेतकऱ्यांना मिळणार दिलासा. राज्य सरकारच्या माध्यमातून हेक्टरी वीस हजार रुपये अशी रक्कम आता थेट धान उत्पादक शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्याचे काम सुरू झाले असल्यामुळे आता राज्यभरातील धान उत्पादक शेतकऱ्यांना चांगलाच दिलासा मिळत असल्याचे पाहायला मिळत आहे. लाडक्या बहिणींना तीन दिवसांमध्ये एक हजार पाचशे रुपयांचा हप्ता मिळणार. जुलै महिन्याच्या हप्त्यासाठी दोन हजार नऊशे चौऱ्याऐंशी कोटी रुपये वर्ग शासन निर्णय जाहीर. लाडक्या बहिणींची प्रतीक्षा संपली असून आता जुलै महिन्याचा तेरावा हप्ता वाटप केला जाणार आहे. शेतकरी अनुदानासाठीचे अठ्ठेचाळीस लाख अर्ज पडून अनुदानासाठी चौवेचाळीस हजार कोटींची आवश्यकता, नियोजनाअभावी गोंधळ, शेतकऱ्यांना अनुदानाची प्रतीक्षा. शेतकरी अनुदानासाठीचे अठ्ठेचाळीस लाख अर्ज पडून असून यासाठी आता चौवेचाळीस हजार कोटींची आवश्यकता आहे. तर शेतकरी मित्रांनो, बातम्या कशा वाटल्या, तुमची प्रतिक्रिया काय आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. त्याचबरोबर अशाच महत्त्वपूर्ण ठळक बातम्या दररोज जाणून घेण्याकरिता आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. त्याचबरोबर तुमचा तालुका आणि जिल्हा देखील कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा, जेणेकरून कोणतेही महत्त्वाचे अपडेट आले की सर्वात अगोदर तुम्हाला या चॅनलवरती पाहायला मिळेल. धन्यवाद.